Good morning friends. <clears throat> थंडीमुळे घशाची वाट लागते. सकाळचे वाजले सव्वा आठ आणि आज मिळाला आहे आयता चहा. तर बघा कशी मलाई टाकून देतात ते चहामध्ये. आणि आज आहे सोमवार, दुकानाला आहे सुट्टी. त्यांना एक कस्टमर येणार आहे अकरा वाजता. मग मला बोलले तू ब्रश कर, मी चहा ठेवतो तोपर्यंत. आणि बघू शकता मस्त असा तयार चहा आहे. आणि सकाळी सकाळी असा तयार आयता चहा हातात भेटला तर कुणाला नको आहे सांगा बरं. आणि थंडीचं तर असं एकदम छान वाटतं. तर त्यांना म्हटलं मला नको साई जास्त, थोडीच द्या. तर इथे दूध तापवलं आहे त्यांनी, चहा बनवला आहे. आणि सोनू आवरत होता ना, तर सोनूचा पण चहा गाळला आहे. पण नंतर म्हणे की सोनू म्हटलं थांबा बाप्पा मला वेळ आहे अजून, मी घेतो नंतर. मग ते बोलले बरं ठीक आहे, मग तुला परत नंतर. मग पुन्हा नंतर त्यांनी तो चहा त्याच्यामध्ये <clears throat> ओतून दिला. तर असं सकाळी सकाळी आयता चहा मिळाला ना तर खूप बरं वाटतं बरं का. ते बघा गाळायचंच विसरले, डायरेक्ट फुलपात्रामध्ये बघत होते की चहा किती आहे, त्याला पुरेसा आहे की नाही हे चेक करत होते ते. तर मला बोलले चल तू फ्रेश हो. मग घेतली चहा खारी खायला. आणि काय होतं आहे जरा गारव्यामुळे ना माझी कंबर आणि पाय खूप दुखत आहेत. तर आज आयता चहा मिळाला सकाळ सकाळ, खूप बरं वाटलं. मी रोज ठेवते, आज त्यांनी ठेवला. आणि सोमवार थोडे रिलॅक्स असतात, मग बसतात माझ्याबरोबर चहा पीत गप्पा मारत. नाहीतर मग त्यांना दुकानामध्ये जाण्याची घाई असते ना, तर पटकन खा उभे उभे चहा पितात किचन ओट्याजवळ आणि लगेच जातात. तर इकडे <clears throat> आम्ही खायला घेतलं तर टिनू लागला ओरडायला. लगेच टिनूला पहिलं लागतं, त्याला वासच येतो, त्याला लगेच द्यायला लागतं. खिडकीतच बसलेला असतो ना, <clears throat> तर त्याला पहिलं लगेच केक ठेवला. आणि काय आहे आपले हे दोन बाळं आहे घरातले, टिनू आणि जॅक. हे बघा. आणि हा जॅम रोल जो आहे ना तो ती टिनूला खूप आवडतो. ही त्याची बसायची जागा आहे. इथे अशी बॅट लावलेली शिवराजची, त्या बॅटवर मस्त असा खात बसतो, बघू शकता तुम्ही बघा. आणि दिदीला रोज ते सगळं स्वच्छ करायला लागतं टिनूचं. तर केक केक खूप आवडतो, मग मस्त असं त्याला पहिला दिला, कारण आम्हाला त्यांनी खाऊच दिला नसतं, एवढा आरडाओरडा करतो तो. आणि मी अगोदर काहीही खायला घेतलं ना सकाळी चहा बरोबर, तर मी पहिलं दोघांना देत असते. त्यांचं पण म्हणजे बघत असतात, त्यांना अपेक्षा आहे आपल्याकडनं. आणि जॅकचं काय केकवर भागणार नाही, त्यामुळे म्हटलं जॅकला खारी देऊ. मस्त उन्हात झोपला होता, कोवळं ऊन आलं होतं सकाळी साडेआठच्या दरम्यान गॅलरीमध्ये, तर मस्त असा उन्हामध्ये बसला होता, झोपा खातो उन्हामध्ये तो. तर जॅकला पण दिली खारी आणि टिनूला दिला केक. टिनूला खारी खाता येत नाही, तो चोचीने सगळं खारीचं भुगा करून टाकतो घरात. त्यामुळे मग आता गॅलऱ्या स्वच्छ करायच्यात ना, रोज गॅलऱ्या धुतो आम्ही फिनाईल टाकून.
कारण जॅक बसलेला असतो ना गॅलरीमध्ये आणि शिसू तो खाली करतो, त्याला आम्ही फिरायला नेतो त्यावेळेस तो गॅलरी खराब करत नाही. बसलोय चहा प्यायला <clears throat> आणि मस्त असा चहा मिळाला आहे आयता. तर तुमचा मिळाला आहे, तुमचा झाला आहे का चहा? साडेआठ वाजले सकाळचे. मस्त म्हटलं आता गरमागरम चहा खारी खाऊया. आणि हिवाळ्यामध्ये अशी गरमागरम चहा खारी भारी वाटते ना खायला. आणि काय भानगड आहे, तुम्ही व्हिडिओ बघताय फॉलो का करत नाही आहे? तर नक्की फॉलो करा, लाईक करा, छान छान कमेंट्स करा. तुम्ही एवढ्या आवडीने व्हिडिओ बघता, मग कमेंट्स करायला, एक कमेंट्स करायला काय प्रॉब्लेम होतोय? तर नक्की कमेंट्स करा.